नमस्कार मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ आणि Nexus founder Gajanan Tonde sir आपण अ, ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज आपण परिचय करून घेऊ.
नमस्कार.
सर तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव शरद दिनकर नवले राहणार शेपुरा आंबोरा तालुका जाफराबाद जिल्हा जालना.
ठीक आहे. आणि सर अ, नवले सरांची तर आप अ, हे जे काय टोमॅटोचं जे पीक घेतलं आहे सर ही लागवड करून किती दिवस झाले सर?
वीस दिवस झाले याला.
वीस दिवस झाले. तर वीस दिवसाच्या याच्यानुसार हे टमाट्याची जी हाईट आहे सर ही हाईट आहे साधारण गुडघ्याच्या वर गेली आहे. पानांची रुंदी थोडी कमी आहे अं, फुटवा जरा कमी आहे आणि थोडंफार फ्लावरिंग फ्लावरिंगला लागलं आहे जरा.
फुटवा कमी
तर सर ह्या अ, टोमॅटो पिकामध्ये तुम्हाला काय काय बदल हवा आहे सर?
या टोमॅटो पिकामध्ये फुलकळी वाढणे आणि फुटवा जास्त वाढणे.
फुलकळी वाढणे फुटवा वाढणे टोमॅटोची साईज वाढणे.
आणि सेटिंग होणे. हां सेटिंग होणे.
तिचं वजन वगैरे कलर चाककीमध्ये बदल होणे.
हम्म, हम्म.
तर आपण अ, नवले साहेबांना नेक्सस कंपनीची अमेझिंग असणारी बायोकिट देणार आहोत. त्याच्यामधून दोन ड्रिंचिंग आणि तीन स्प्रे घेणार आहे. आणि पंचवीस ते तीस दिवसामध्ये याच्यामध्ये जो काय बदल होणार आहे ते नवले सर आपल्याला सांगणार आहे. त्यांचे एक सहकारी मित्र आहे त्यांचा पण एक परिचय करून घेऊ. सर नाव सांगा.
अश अशोक बाबुराव नवले.
अशोक बाबूराव नवले.
सिपोरा.
सिपोरा तालुका तालुका जाफराबाद जिल्हा जालना.
तालुका जाफराबाद. जिल्हा जालना.
तर ते पण आज आपल्यासोबत आहेत. आणि आज तारीख किती आहे सर?
चोवीस ऑक्टोंबर.
चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सर पूर्ण प्लॉटवर एकदा पूर्ण कॅमेरा मारा. नमस्कार मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे.
नमस्कार
माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ आणि नेक्सस फाउंडर गजानन तोडे.
नमस्कार.
आणि अ, आज आपण जे क्षेत्रामध्ये आले आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज आपण परिचय करून घेऊ. अ, सरांचं पूर्ण नाव सांगा सर.
माझं नाव शरद दिनकर नवले राहणार शिपुरांबोरा तालुका जाफराबाद जिल्हा जालना.
आणि सर आज तारीख किती आहे?
आज अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस तर अ, मागच्या व्हिडिओमध्ये आपण अ, पाहिलं की हे जे टोमॅटोमध्ये अ, झाडाची उंची कमी होती पानाची रुंदी कमी होती. आणि सर आता जो काय बदल झालेला आहे हा तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
साहजिकच अं, झाडाची वाढ चांगली झाली फुटवे चांगली झाली फळ सेटिंग पण चांगली होती.
बर.
आणि वाढ खूप जास्त झाली.
काळोखी कसं काय सर चांगली आहे का?
काळोखी पण चांगली आणि पानाची रुंदी पण चांगली.
दाखवा सर.
आणि फ फळ फळं कसे लागले ते दाखवा सर इकडं जवळून घ्या इकडं पण दाखवा सर ही फळांची गुच्छ साईज वगैरे चांगली इकडं बघा ग्रीनरी वगैरे पण चांगली आहे.
पाण्याची साईज दाखवा.
पानांची रुंदी पहा सर.
उंची पण पहा इकडे दाखवा सर उंची पण अं, जवळजवळ खांद्याच्या लेवलला गेली आहे. इकडे दाखवा सर हे नेक्सस कंपनीचे हे जे काय प्रॉडक्ट वापरले हे प्रॉडक्ट वापरून आपण समाधानी आहात का आणि आपण अं, इतर शेतकऱ्यांना काय सांगणार संदेश तिकडं
हो हो नक्की. इतर शेतकऱ्यांना पण हेच सांगू आम्ही काही वापरा तुम्ही पण. आम्ही वापरले तुम्ही पण वापरा.
आणि याचे रिझल्ट कसं काय वाटले तुम्हाला?
रिझल्ट बी एक नंबर आहे कोणतं केमिकल नाही आहे काही नाही आहे.
आणि आणखी त्यांचे शेतकरी मित्र आहेत तर त्यांचा पण आपण परिचय करून घेऊ.
सर अं, तुमचं नाव सांगा पूर्ण
नाव सांगा.
माझं नाव गणेश समाधान नवले राहणार अ, सिपुरामपुरा तालुका जाफराबाद जिल्हा जालना.
हा.
बरं सर तुम्हाला काय अनुभव वाटला याच्यामध्ये
सर अनुभव म्हणजे खुटवा आणि क- काळुंकी खूप चांगली वाढलेली आहे.
बरं.
फळ सेटिंग आणि फ्रूट आणि सर्व मतलब रिझल्ट एक नंबर आहे.
आणि इतर परिसरातल्या लोकांना तुम्ही काय सांगणार
की एकदा तर त्यांनी मिळून Nexus Revolution कंपनीची किट वापरून बघितली पाहिजे.
नमस्कार पूर्ण प्लॉटवर एकदा कॅमेरा मारा सर आडवा पण घ्या असं पण घ्या.
हं. म्हणजे एकंदरीत हा चोवीस दिवसात आलेला रिझल्ट आहे.